स्वामी कृपा सदैव तुमच्यावर राहो ही स्वामी चरणी प्रार्थना करते व व्हिडिओला सुरुवात करते. आजचा आपला विषय आहे राम मंदिर म्हणजे अयोध्यातील भव्य राम मंदिर. पिवळा पितांबर भाळी गंध कोरुनी, हातामध्ये शोभे धनुष्य बाण, सावळ कोवळ रूप किती छान, रामाचे बघता बोला जय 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 श्रीराम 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 श्रीराम. फक्त या नावाने गजर चालू आहे, तो म्हणजे अयोध्येचे श्रीराम आता आसनावर बसणार आहे. त्यांचा राज्याभिषेकासारखा सोहळा होणार आहे. असे भव्य जगातील मंदिर होणार आहे. त्या सोहळ्यावर सर्व जगाचे लक्ष आहे. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठान सोहळा 22 जानेवारी पार पडणार आहे. संपूर्ण भारतासह जगातील लक्ष या सोहळ्यावर लागलेलं आहे. भारतीय जनता आतुरतेने या सोहळ्याची वाट पाहत आहे. याच भव्य दिव्य राम मंदिराच्या 5 अशा खास वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी जाणून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. या अयोध्येमध्ये बांधले गेलेले हे राम मंदिर हे अनेक अर्थांनी वैशिष्ट्यपूर्ण नव्याने केले गेलेले आहे, ज्या याआधी कधीही केल्या गेलेल्या नाही, कुठल्याही मंदिरात पाहायला मिळणार नाही अशा प्रकारची रचना या मंदिरात करण्यात आली आहे. असा प्रयत्नही देखील केला आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या मंदिराच्या भूमिपूजनासाठी देशातल्या सगळ्या पवित्र ठिकाणच्या माती आणण्यात आली आहे. देशातल्याच नाही तर देशाबाहेरच्याही सुद्धा पवित्र नद्याचे माती या भूमिपूजनासाठी आणण्यात आली. तसेच देशातील सर्व पवित्र नद्या, समुद्र, जलाशयामधून सुद्धा पाणी भूमिपूजनासाठी आणण्यात आलेले आहे. साधारण 551 नद्याचे पाणी या सोहळ्यासाठी आणले गेले आहे. राम मंदिरातील राम आणि सीता यांच्या मूर्ती पवित्र शाळीग्राम दगडापासून बनवण्यात आले आहे. शाळीग्राम हा अतिशय पवित्र दगड मानला जातो. शाळीग्रामाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. प्रत्येक हिंदूच्या घरामध्ये शाळीग्रामाची पूजा केलीच जाते. त्याचबरोबर घरात सुख समृद्धी येते अशी मान्यता सुद्धा आहे. नेपाळमधील गेडकी नदीच्या किनारी हा दगड सापडतो आणि याच दगडापासनं प्रभू श्री रामाची मूर्ती घडवण्यात आली आहे असे सांगण्यात सुद्धा येते. राम मंदिरात आणखीन एक वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे, ते म्हणजे या राम मंदिरामध्ये बसवण्यात येणारा घंटा. गेल्या वर्षभरापासून राम मंदिरातील घंटा ही जलईसर इथल्या मित्तल कारखान्यात तयार होत होती. ही देशातील सर्वात मोठी घंटा असणार आहे. ही घंटा तयार करण्यासाठी 25 लाख रुपयाचा खर्च आला असल्याचे सांगले जात आहे. तसेच 400 कर्मचाऱ्यांनी ही घंटा तयार केली असून 2100 किलो वजनाची ही घंटा आहे. ही घंटा 15 फूट रुंद आहे तर आतून 5 फूट रुंद आहे. संपूर्ण घटना तयार करण्यासाठी एक वर्षाचा कालावधी लागला. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ही घंटा राम मंदिरापर्यंत पोहोचली. राम मंदिरात अभिषेकासाठी तयार करण्यात आलेले अभिषेक पात्र सुद्धा खास आहे. हे पात्र काशीमध्ये तयार करण्यात आले असून या पात्राला सहस्त्र छिद्र आहेत आणि देशातील सर्व तीर्थक्षेत्र, पवित्र पवित्र नद्या, समुद्र या सगळे पवित्र पाण्याची ही घागर भरून रामलल्ला अभिषेक केला जाणार आहे. प्राण प्रतिष्ठा विधीसाठी 9 मंडप उभारण्यात आले आहे. या 9 मंडपामध्ये 9 आकाराचे हवनकुंड बांधण्यात येणार आहे. सर्व 9 मंडपामध्ये एकाच वेळी धार्मिक विधी होतील असे शास्त्रानुसार तलावाचे 9 आकार चतुर्भुज, पद्माकर, अर्धचंद्र, त्रिकोण, वर्तुळाकार, योनी एनी आकार, षटकोनी, अष्टकोनी असे आहेत. या मंदिरामध्ये दरवाजे व महाराष्ट्राचं एक खास नातं आहे. या मंदिरात 12 दरवाजे असतील. महाद्वार व गर्भगृहाचा दरवाजा हे मुख्य दरवाजे आहे. सर्व दरवाजांच्या निर्मितीसाठी देशातल्या सर्वोत्तम सागवानी लाकडाची गरज होती. त्यासाठी देहरादूनच्या forest and research सेंटरशी संपर्क साधला असता त्यांनी महाराष्ट्रातील चंद्रपूरमधील सागवानाची लाकूड सर्वोत्तम क्वालिटीचं असल्याचं सांगितलं आणि मग या सागवानी काही नमुन्याची ट्रस्ट अभियंते व LNT यांच्याकडून चाचणी पूर्ण झाली आणि या काष्टाची निवड झाली. रामभूमी मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथे बांधल्या जाणारा परकोटा. तामिळनाडू व केरळच्या मंदिरात परकोटा बांधण्याची परंपरा आहे. तसेच राजस्थानच्या वृंदावन मंदिरात समोरही हा परकोटा पाहायला मिळतो. राम मंदिराचा परकोटा 732 मीटर लांबीचा असेल व 14 फूट रुंद असेल. हा परकोटा दुमजली असेल, ज्याचा खालचा भाग ऑफिशियल कामासाठी वापरला जाईल. परकोट्याचा वरचा भाग भक्तांसाठी परिक्रमा मार्ग असेल. या परकोट्याच्या चार भुजावर 6 मंदिरे असतील. एका कोपऱ्यात भगवान राम सूर्यवंशी आहेत, त्यामुळे सूर्य भगवानाच्या मंदिराला विशेष महत्त्व आहे. दुसऱ्या कोपऱ्यात भगवान शिवाचे मंदिर असते. तसेच भगवती देवीचं, चौथ्या कोपऱ्यात गणरायाचं, पाचव्या कोपऱ्यात हनुमानाचं, तर सहाव्या कोपऱ्यात माता अन्नपूर्णेचं मंदिर आहे. या पद्धतीच्या रचनेने 5 पंचायत असे म्हणतात. 2000 वर्षापूर्वी शंकराचार्यांनी ही संकल्पना दिली होती. या पद्धतीमुळे संपूर्ण दैविक शक्तीचं एकीकरण तिथे होईल, आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जटाईची मूर्ती सुद्धा उभारली जाणार आहे. असे हे भव्य दिव्य श्रीरामाचे मंदिर अयोध्यात उभारले आहे. खूप माहिती देण्यासारखी आहे, पण इथेच थांबते. भेटूया पुढील व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची व आपल्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत श्रीराम जय राम जय जय राम हे निरंतर म्हणत राहा. अयोध्येच्या या रामलल्लाला इथूनच नमस्कार करा.